सोमवारी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी धामणगाव रेल्वे हद्दीत एक हृदयद्रावक घटना घडली आहे. कासारखेड गावाजवळ रेल्वे रुळावर एका तरुणाने रेल्वेखाली येऊन आपलं जीवन संपवलंय. ही बातमी ऐकून परिसर हादरला आहे. या अज्ञात तरुणाने शिवाळी रंगाचे टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. त्याच्या हातावर गौरव असे नाव गोंदलेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस आणि दत्तापूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. सध्या या तरुणाची ओळख पटलेली नाहीये. पोलीस या घटनेचा सखोल तपास करीत आहेत. परंतु या घटनेने अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. कोण होता हा तरुण? त्याने हे टोकाचं पाऊल का उचललं? या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा पोलीस प्रयत्न करीत आहेत. ही फक्त एक बातमी नाही, तर एका जीवनाचा अंत आहे. अशा घटना आपल्याला समाजातील वाढत्या मानसिक तणावाची आणि निराशेची आठवण करून देतात. आपण सर्वांनी यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे.